चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्यांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. मुंबई आग्रा महामार्गावरील वरखेडी फाटा उड्डाणपुलाजवळ एकास चाकूचा धाक दाखवून त्याच्याजवळील महागडा मोबाईल लंपास करणाऱ्या दोघांच्या मुसक्या आवळण्यात मोहाडी पोलिसांना यश आले आहे. दरम्यान दोघांनी इतर साथीदारांच्या मदतीने केलेल्या आणखी 3 गुन्ह्याची उकल झाली असून पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून सुमारे 53,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. तक्रारदार यांनी चोरट्याच्या केलेल्या वर्णनाप्रमाणे तसेच यापूर्वी देखील वरखेडी फाटा येथे जबरी चोरीच्या घडलेल्या घटनांचा पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार व त्यांच्या शोध पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी आढावा घेता सदरचा गुन्हा अर्शद शाह, लियाकत शाह, राहणार काझीचे शेत, नटराज टॉकीजजवळ, धुळे व त्यांचा साथीदार अशांनी केला असल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त केली. त्याप्रमाणे आरोपीचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेता त्याने सदरचा गुन्हा त्याचा साथीदार अरबाज शाह, सुब्राती शाह, राहणार काझी प्लॉट, धुळे यांच्यासह केल्याची कबुली देऊन सदर गुन्ह्यातील जबरी चोरी केलेला रेडमी कंपनीचा मोबाईल काढून दिल्याने तो जप्त करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे पोलिसांनी अटक केलेला आरोपी अर्शद शाह, लियाकत शाह याने पोलीस कस्टडी रिमांडमध्ये त्याचे इतर अब्दुल फरान, अब्दुल खालिद मेमनज जमातखानासमोर वडजाई रोड, धुळे, अरबाज शाह, सुब्राती शहा, राहणार काझी प्लॉट, धुळे यांच्यासह मोहाडी पोलीस ठाणे हद्दीत रानमळा रोड, पाटीलवाडा हॉटेल तसेच रेसिडेन्सी पार्क हॉटेलजवळ तक्रार यांना अशाच प्रकारे धमकावून 2 मोटरसायकली, 60,000 रुपये रोख रक्कम, एक मोबाईल जबरी चोरी केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा तपासात 8,000चा मोबाईल, 20,000ची स्प्लेंडर मोटरसायकल, 25,000ची हिरो डिलक्स मोटरसायकल, गुन्हा करतेवेळी वापरलेला एक धारदार व दाते असलेला चॉपर असा एकूण 53,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, शशिकांत पाटील पोलीस निरीक्षक व त्यांचे पथकाने केली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी यांनी यावेळी दिली.
ठीक है, सभी को नमस्कार. हमारा आज़ाद नगर पुलिस स्टेशन के अंडर 26 मार्च को एक 392 का प्रकार हुआ था. तो उसमें दो लोग एक बाइक चोरी आणि उसके ऊपर उसके पास जो चेन था वो स्नैच करके चले गया था. तो उसके बाद वैसे प्रकार हमारा मोहाड़ी पुलिस स्टेशन के अंडर भी हो गया था. तो 24th को हमारा मोहाड़ी पुलिस स्टेशन के अंडर एक बाइक चोरी का प्रकार हुआ था. फिर 27th को हमारा एक प्रकार हुआ था, 392 का प्रकार हुआ था. फिर एक और प्रकार हुआ था 394 आणि 511 जो अटेम्प्ट हुआ था. वैसे 4 गुना है हमारा पूरा आज़ाद नगर एंड मोहाड़ी पुलिस स्टेशन मिलके हमारा गुना डिटेक्शन हुआ है. तो उसमें अभी 3 आरोपी इन्वॉल्व है. उसमें हमने 2 आरोपी को अभी तक अरेस्ट किया है. उसमें रिकवरी भी जो जो हुआ है वो सब रिकवरी किया है और 1-2 पेंडिंग है. तो उसमें एक आरोपी अभी तक फरार है. तो ये कार्रवाई एक अच्छा कार्रवाई है. इसके बाद आप भी देखेंगे तो क्राइम में 392 आणि 394 का जो प्रकरण है वो कम हुआ है. तो ये कार्रवाई के लिए मैं PI Azad Nagar and PI Mohadi दोनों पुलिस स्टेशन मिलके ये कार्रवाई किया है, उसके लिए मैं त्यांना है ना अभिनंदन देता हूँ. एंड उसके बाद ये पूरा कार्रवाई हमने SP sir, additional SP sir के अंडर मार्गदर्शन पे किया है. पूरा Azad Nagar team and Mohadi police station सब मिलके हमने ये कार्रवाई किया है डिवीजन का. तो thank you, धन्यवाद.
Loknayak news.